मित्रांनो, आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आम्ही तीन विषयांना स्पर्श करणार आहोत. पहिला आहे संजय राऊतला झालेली शिक्षा, 15 दिवस तुरुंगवास आणि 25,000 रुपये दंड किरीट सोमय्या प्रकरणामध्ये. दुसरं अमित शहांचा मुंबई दौरा आणि तिसरं एन्काउंटर जे झालं अक्षय शिंदेचं बदलापूरचं तो.
बदलापूरचं.
तसं पहिलं संजयच्या याच्या संदर्भात मी तुम्हाला काही माहिती देऊ इच्छितो आणि तुम्हाला पण सगळ्यांना, की संजयला जी 15 दिवसाची शिक्षा झालेली आहे आणि 25,000 रुपये दंड, तर त्याच्यावर त्याला अपील करायला परवानगी आहे. कारण 7.5 वर्षाच्या आतली असेल तर तुम्ही अपीलच करता. तर त्यामुळे तो काही तुम्हाला जर असं वाटलं असेल अरे वा इलेक्शनच्या तोंडावर जातोय वाटतं जेलमध्ये वगैरे, तर तसं काही होणार नाही. या एक दोन त्याला 8 दिवसाची काहीतरी मुदत पण दिली आहे मला वाटतं, म्हणजे त्याला काही तुरुंगात नाही टाकलेला आता, तर तो हायकोर्टात जाईल, ही केस पुढे सावकाशाने चालेल. इलेक्शन काळात तो तुम्हाला त्रास द्यायला असणार आहे. तर संजयच्या बाबतीमध्ये ते हे झालं आहे ते ठीक आहे, त्याच्याबद्दल आपण कोर्टाचा निर्णय काही बोलूया नको. आणि अजून त्याच्यावर साधारण 20-25 केसेस आहेत अजून.
मी बोलू का त्याच्यावरती? मी बोलू का त्याच्यावरती?
अरे बोला ना, म्हणजे काय सांगा.
<laughs> इकडे थोडं मतभेद आपल्यामध्ये होणार आहेत, होऊ शकतात.
हो उद्या ना, उद्या.
संजय राऊतला जी शिक्षा झाली तर त्याबद्दल माझं वैयक्तिक मत आहे सत्यमेव जयते. कारण की ही राळ त्यांनी उठवली होती किरीट सोमय्यावरती, त्यांना कसंही करून किरीट सोमय्यांना अटक करायची होती. आणि खास करून विक्रांत जे जहाज होतं आणि विक्रांत बचाव ही किरीटभाईंनी जी त्यावेळेला मोहीम काढली होती, तर त्या मोहिमेमध्ये संजय राऊतांनी कुठून तरी एक स्वप्न पडलं आणि एक फिगर काढली, 54 कोटी रुपये यांनी जमा केले वगैरे. आता मी हे का बोलतोय आणि मी का विनंती केली आपल्याला, मी बोलतोय याच्यावरती, कारण की या विक्रांत बचाव मोहिमेमध्ये मी पण सामील होतो, त्यावेळेला किरीटभाईंच्या बरोबर होतो. आणि संजय राऊतांनी जेव्हा त्यांच्याविरुद्ध सगळं अटक करण्यासाठी जे प्रयत्न वगैरे केले होते त्यावेळेला सुद्धा मी किरीटभाईंच्या सोबत होतो, बरोबर होतो. आणि त्यांनी जेव्हा ही केस केली तर तेव्हा पण त्यांच्यासोबत मी कोर्टामध्ये हजर नव्हतो, पण त्यांच्याबरोबर मी जे काय काम पडेल त्या केसच्या ह्यांनी तर ते करण्याच्या मध्ये आम्ही एक जे
मग तुम्ही यशस्वी झाला की <laughs> अभिनंदन केलं पाहिजे तुमचं, जरी संजय माझा मित्र.
तर म्हणून म्हटलं सत्यमेव जयते असं मी म्हणतो. आणि पण असं आहे, किरीटनी आज सकाळी किरीटभाईंनी मला जो मेसेज मगाशी पाठवला त्यात त्यांनी लिहिलंय की अशी अशी यांना शिक्षा झालेली आहे, but he will get bail, असं त्यांनी स्वतःच म्हटलंय त्याच्यामध्ये. He is in police have taken him in custody but they will give him bail, असं त्यांनी म्हटलंय. तर यामध्ये ना मी ह्याच्याकडे आशाने बघतो की एकतर कोर्टाचं अभिनंदन की त्यांनी 2-2.5 वर्षामध्ये या केसचा सोक्षमोक्ष लावला सर्वात प्रथम. दुसरी गोष्ट, किरीटभाई आणि त्यांची पत्नी मेधा यांनी ज्या पर्सिव्हरन्सनी ज्या पाठपुरावा केला कोर्टामध्ये, म्हणजे तारीखवरती पडून द्यायची नाही, प्रत्येक तारखेला हजर राहायचं आणि जे काय कोर्टाचे निर्देश असतील ते सगळं पालन करायचं, तर त्याच्यामुळे पण हे निर्णय लवकर येणं शक्य झालं असेल. तिसरं, माझ्या मते हा एक सांकेतिक निकाल आहे की म्हणजे लोक जे म्हणतात की कोर्टात गेलं की काय न्याय मिळत नाही किंवा इतका उशिरा मिळतो की त्या न्यायालयानंतर काही अर्थ नसतं, तर ह्या केसनी त्याच्या उलटं ते चित्र उभं केलंय की न्याय कोर्टामध्ये मिळू शकतो आणि भले 15 दिवसाचा असेल, भले त्याला लगेच बेल मिळेल तर सुटेल सुद्धा, पण टेक्निकली कोर्टाने सांगितलं की संजय राऊत चूक होते हे करण्यामागे. आता राऊत वरच्या कोर्टात जातील, ही केस चालत राहील, हे सगळं होत राहील, पण म्हणून माझ्या दृष्टीने
एक टप्पा त्यांनी जिंकला.
एक टप्पा त्यांनी जिंकला आणि हे एक अतिशय चांगला पायंडा लोकशाहीच्या दृष्टीने आहे असं मला वाटतं.
ओके ओके सर, याच्यामध्ये एकच तुम्हाला माहिती नसलेली एक गोष्ट सांगतो की संजय राऊतवर ज्याप्रमाणे त्याने अब्रू नुकसानाची केस केलेली आहे, तशीच ते जे मागे कॅसेट आली होती व्हिडिओ त्यांचा, त्याच्याबद्दल माझ्यावर 100 कोटीची केस आहे किरीट सोमय्यांचीच. ती अजून चालू आहे हायकोर्टामध्ये, पण ती ही यांची खालच्या कोर्टात होत. एनिवे, तो सब विषय संपला, तो विषय संपला.
तो वेगळा विषय. हा.
आता आपण अमित शहाच्या दौऱ्याकडे येऊया. याच्याबद्दल तुम्हीच मला सांगू शकता. आणि कालचा तुमचा हिंदी व्हिडिओ फार गाजतोय सगळीकडे, त्यामुळे मला अपेक्षा अशी की तोच दणका मराठीत होऊन जाऊ दे. काय कोण म्हणताय फरक नाही पडत आपल्याला.
अमित शहा 2 दिवसापूर्वी महाराष्ट्रामध्ये आले. त्यांचा गेल्या महिन्यातला हा दुसरा महाराष्ट्र दौरा आणि त्यांनी येऊन म्हणजे अमित शहांचा स्वभाव रोखठोक आहे. ते बीटिंग राऊंड the Bush असं कधी करत नाही, जे काय ते पॉईंटवरती येऊन बोलतात. त्यांनी क्लिअरली सांगितलं, मी महाराष्ट्रामध्ये आलो आहे आणि ह्यापुढे येत राहणार, कारण की महाराष्ट्र विधानसभेची निवडणुकीची सर्व सूत्र भाजपाची मी माझ्या हातात घेतलेली आहेत. आणि त्यांनी येऊन 4 कॅप्टन घोषित केले.
हो.
एक स्वतः, म्हणजे ते दिल्लीत बसून सूत्र हलवतील प्लस महाराष्ट्रात येत राहतील, दुसरे नितीन गडकरी, तिसरे देवेंद्र फडणवीस आणि चौथे चंद्रशेखर बावनकुळे. ह्या चौघांच्या सामूहिक नेतृत्वा खाली महाराष्ट्राची निवडणूक आपण भाजप लढेल असं त्यांनी, मी आपण म्हणजे मी त्यांचे शब्द वापरतोय, तर भाजप निवडणूक लढेल असं त्यांनी घोषित केलं. दुसरं, त्यांनी अगदी जिल्हा आणि त्याच्या खालचा स्तर म्हणजे मंडळ ज्याला भाजपमध्ये म्हणतात, इतर पक्षांमध्ये त्याला तालुका किंवा तहसील लेवलचे कार्यकर्ते म्हणतात, तर त्यांच्याशी सगळ्या ठिकाणी म्हणजे ते नागपूरमध्ये गेले, ते औरंगाबादमध्ये गेले, ते नाशिकमध्ये गेले, ते पुण्यात गेले, सगळीकडे त्यांनी त्या लेवलच्या कार्यकर्त्यांशी संवाद साधला. संवाद साधला म्हणजे स्वतःचे विचार ऐकवले.
त्यांना. आणि त्यांना त्यांनी एक ध्येय दिलं, विदर्भाच्या कार्यकर्त्यांना त्यांनी ध्येय दिलं की मिशन 45, म्हणजे विदर्भामध्ये कसंही करून 45 सीट भाजपने जिंकल्या पाहिजेत आणि कार्यकर्त्यांनी त्यासाठी मेहनत घेतली पाहिजे, असं त्यांनी एक आवाहन केलं. कारण की ते म्हटल्याप्रमाणे, त्यांच्या म्हणण्याप्रमाणे महाराष्ट्रातल्या सत्तेचा रस्ता हा विदर्भातनं जातो आणि विदर्भामध्ये जर का 45 सीट मिळाल्या तर पुढे सत्तेचा रस्ता सुकर होईल भाजपसाठी. दुसरं, त्यांनी सगळ्या तळागाळातल्या म्हणजे अगदी बूथ लेवलपर्यंतच्या कार्यकर्त्यांना आवाहन केलं की तुम्ही खूप मेहनत घ्या, यावेळेला कसंही करून महाराष्ट्र आपल्याला जिंकायचाच आहे आणि 10% मतं जी 2019 साली प्रत्येक बूथवरती भाजपला जी मतं पडली होती, महायुती नाही भाजपला, तर त्याच्यात 10% वृद्धी झाली पाहिजे असं त्यांनी हे, आणि त्यासाठी जी मेहनत घ्यायला लागेल ती सगळी तुम्ही घ्यायला पाहिजे असं त्यांनी कार्यकर्त्यांना एक भावनिक अपील केलं त्यांनी.
सर, मी एक तुमच्या या विधानाला ॲडिशन देतो. अमित शहा ते बोललेले नाहीत, पण माझी आता डॉक्टर उदय निरगुडकरांशी सकाळी या विषयांवर सगळ्या चर्चा झाली, त्याच्याविषयी मी वेगळा व्हिडिओ करीन. पण त्यांनी मला एक फार सांगितलं, ते तुम्हाला उपयोगी पडेल. त्यांनी सांगितलं की प्रत्येक बूथवर 5 मतं जरी जास्त पडली असती तर साधारणतः इतके बूथ असतात प्रत्येक लोकसभा मतदारसंघात, तर 5 ते 10 हजारांनी पुढे गेले असते आणि ह्याचे भाजपचे 5 खासदार 100% आले असते, कारण ते 10 हजाराच्या आत आहेत.
हो, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर आहे.
आणि 10 खासदार कदाचित या माहोलमध्ये आणखीन आले असते तर म्हणजे 5 खासदार म्हणजे 10 खासदार ते म्हणे येतच होते.
बरोबर.
आमच्या लोकांनी म्हणजे बीजेपी ते तुमच्याच आहेत, तर ते म्हणाले भाजपच्या लोकांनी जो आळशीपणा केला, पर्टिक्युलरली पन्ना आणि बूथ वगैरे त्या लोकांनी, त्याच्यामुळे साधारणतः प्रत्येक मतदारसंघामध्ये बूथ वाईज 5 ते 10 हजार मतं हल्ली आणि पराभव झाला. नाहीतर म्हणजे अक्षरशः 5-10 हजाराकरता गेलेल्या 10 सीट आहेत बीजेपीच्या.
निरगुडकर साहेब जे बोलले ते खरं आहे, 100% खरं आहे. कारण की हे जे 10%चं आव्हान अमित शहानी आता केलंय, नाही, तेच आव्हान मोदींनी लोकसभेच्या आधी केलं होतं आणि त्यांनी सांगितलेलं की भाजपला 370 पर्यंत पोहोचण्याचा रस्ता मी तुम्हाला दाखवतो, गुरुमंत्र देतो, काय की तुम्ही प्रत्येक बूथवरती 10% मतं वाढवा आणि ती 10% जर का वाढली, आणि त्यांनी सांगितलं की देशामध्ये 1 लाख बूथ आहेत तर त्याच्यावरती 10% मतं जर का वाढली असती तर आपल्या 370 पण आपण म्हटल्याप्रमाणे, निरगुडकर साहेब म्हटल्याप्रमाणे की भाजपाच्या कार्यकर्त्यांनी आळशीपणा केला आणि जी सवय त्यांना गेली 10 वर्ष लागली आहे की मोदींचा करिश्मावरती सगळं होईल, आपल्याला करायची काही गरज नाही, तर हा आळस त्यांना नडला.
ते बरोबर तुम्ही म्हणता तिथे येऊन पोचतंय. हो. आळशी पण.
तर तो आता नडू नये. अमित शहानी पुन्हा अपील त्यासाठी केलंय आणि त्यांनी सांगितलं मी वारंवार येत राहीन महाराष्ट्रामध्ये आणि तुम्हाला टोचत राहीन या गोष्टींसाठी. अच्छा, तिसरी गोष्ट त्यांनी जे ह्या निवडणुकीत केली आहे,
दुसरा एक मुद्दा, आता उदय निरगुडकरांची वेगळी मुलाखत करणार म्हणतोय मी, पण आता कसं आहे ना, मला राहवत नाहीये.
ह्या भेटीत केली आहे. बोला.
त्यांनी आणखीन असं सांगितलं की महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीला 160 जागा मिळतील याच्यासाठी अनिल मी तुझ्याशी पैज लावतो. तर मित्र आहे माझा तो. तर म्हटलं का एवढा कॉन्फिडन्स कसा? तर तो म्हणाला ज्या मुद्द्यांवर लोकसभा निवडणुकीला मतदान कमी झालं <clears throat> त्यातला आरक्षणाचा मुद्दा, संविधान बदलण्याचा मुद्दा, असे जे मुद्दे आहेत ते आता नाही आहेत.
बरोबर.
मोदींच्या संदर्भातले ते मुद्दे होते, केंद्राच्या संदर्भातले मुद्दे होते, आता महाराष्ट्राचे मुद्दे आहेत आणि ते परफॉर्मन्स लोकांपर्यंत पोहोचलाय. कार्यकर्ते पोहोचलेत की नाही तर तुम्हाला मला शंका आहे, बीजेपीचे असो, शिंदेचे असो, कोणाचे असो, पण महाराष्ट्र सरकारचे कार्यक्रम लोकांच्या हातात आलेले आहेत, पोहोचलेले आहेत, त्याचे फायदे दिसत आहेत. तर अशा अवस्थेमध्ये केवळ निगेटिव्ह नॅरेटिव्ह मांडून जिंकता येत नाही असं त्यांनी सांगितलं. Have your own opinion.
नाही, निरगुडकरांचं ओपिनियन अगदी जायज आहे, परफेक्ट आहे. त्याला मी फक्त क्वालिफाय हेच करणार आहे की परफॉर्मन्स पोचला आहे, कार्यकर्ते पोचलेत की नाही माहीत नाही, तर कार्यकर्ते पोचलेले नाहीत. कारण की अमित शाह, मी तेच विषयावरती येणार होतो. अमित शहांनी काल काय सांगितलं की दसऱ्यापासून दिवाळीपर्यंतचा जो काळ आहे त्यामध्ये सर्व कार्यकर्त्यांनी आपापल्या ठिकाणी जिल्ह्यांमध्ये राहतात त्या परिसरामध्ये बाईक रॅली काढाव्या आणि जे जे लाभार्थी आहेत वेगवेगळ्या स्कीम्स ज्या सरकारच्या आहेत, केंद्रातल्या, महायुतीच्या, महाराष्ट्रातल्या, त्या सर्व लाभार्थींना भेटावं. किमान 3 वेळेला ते म्हणाले, पण 3 वेळेला भेटणं मला वाटतं शक्यच नाही.
एकदा तरी भेटा, एकदा तरी भेटा.
एकदा तरी ते भेटले आणि त्यांना आठवण करून द्या की सरकारने काय काय केलंय.
तुमच्यासाठी काय
तर ज्या अर्थी अमित शहांना असं सांगावंसं वाटतं की तुम्ही लोकांना आठवण करून द्या, म्हणजे ह्या जागा ह्या गोष्टी लोकांपर्यंत पोहोचलेल्या नाही आहेत.
काय परवा ह्याच्यातच दोन होतात. एक तर महाराष्ट्र सरकारचा परफॉर्मन्स ह्यांना आवडलेला आहे आणि त्यांना कॉन्फिडन्स आहे की या परफॉर्मन्सच्या जोरावर गुडविल जे निर्माण होईल त्यातून मतं आम्हाला मिळून आम्ही 160-70 पर्यंत जाऊ. जो उदयला आहे, उदय तेच सांगतोय, तो म्हणाला मधला जो माध्यम, ते म्हणजे काय झालंय की ती घंटा हलताना निर्वात पोकळीत दिसते पण तिचा आवाज ऐकू येत नाही का?
बरोबर आहे.
आता मधलं जे वातावरण असं का काय म्हणतात वायू, तो नाही, तर तो म्हणजे कार्यकर्ते नाही म्हणून ती घंटा वाजून सुद्धा इकडे पोचत नाही.
बरोबर बरोबर बरोबर.
तर तसं झालंय. आणि दुसरा एक त्यांनी आणखी म्हणजे जो जसं म्हणाला दिल्लीचे मुद्दे आता इथे नाही आहेत, तर तो म्हणाला की हे लोक भाजपचे विशेषतः, ते म्हणाले की त्यांच्या विरुद्ध नॅरेटिव्ह मांडली जातात, त्याला अशी काही तगडी उत्तरं देत नाहीत. आणि त्यांना समूह असं आहे की एक एक व्यक्ती कुठली तरी क्षुल्लक धरतात, ते संजयच्या विरुद्ध बोलतील, त्या बाईच्या विरुद्ध बोलतील, पण ते म्हणाले की मुख्य जे शरद पवार आहे त्यांच्या <clears throat> अख्ख्या ह्याच्यात अविश्वसनीय आणि भ्रष्ट आणि क्रिमिनलायझेशन ऑफ महाराष्ट्र हे कोणी केलं?
तुम्ही कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण करता, परंतु इथे कायदा सुव्यवस्थेचा एकेका घरातला प्रश्न येऊ शकत नाही सरकारच्या ह्याच्यामध्ये, आवाक्यामध्ये. यांनी क्रिमिनलना प्रतिष्ठा दिली, तो विषय कसा नाही.
बरोबर.
आणि त्याच्याविरुद्ध सुधाकर नायकांनी बंड केलं होतं. तर ते म्हणजे शरद पवारांना बदनाम करायला पाहिजे आणि ते बदनाम होण्याच्या लायकीचे आहेत, हे उदय बोलतोय. तो म्हणाला उद्धव ठाकरेचा सगळा कारकीर्द ही दुसऱ्यांकडून भ्रष्टाचार करून पैसे गोळा करण्याची होती.
बरोबर.
तुम्ही जे समजा हा किरीट सोमय्या आधी बोलत होता, आता झालाय काय, तो म्हणाला की हे डिफेन्सिव्हवर गेलेत कारण किरीटने ज्यांच्यावर आरोप केले त्यातले निम्मे इकडे आले, तर मग ते बाकीच्यांच्या निम्म्यावरचे आरोप ते म्हणाले थोडे वादग्रस्त होता, संशयास्पद.
इकडे आले.
पण तो म्हणाला यांना संजय राऊतची गरज नाही, कारण त्या शिवराळ भाषेत यांनी जाऊ नये, यांना हा तर नुकसानच करतोय नितेश, भाजपची आबरू घालवतो रोज. तुम्ही दरेकर आहे, ठीक आहे ना, तुमच्याकडे आशिष शेलारला रोल द्या तुम्ही, आणि विनोद तावड्यांना आणा पाहिजे तर बोलायला.
बरोबर.
त्यांनी पाच सहा नावं सुचवली. तो म्हणाला हे लोक तगडं आणि दर्जेदार बोलतील हो. आज महाराष्ट्रातला मध्यमवर्ग अजूनही बीजेपीचा चाहता आहे. आणि ते म्हणाले हे मराठा आंदोलन, त्यांनी सांगितलेलं विधान फार धक्कादायक आहे, जर खरं ठरलं तर तो म्हणाला माझा अंदाज आहे या महिन्याअखेर मनोज जरांगे नामशेष झालेला असेल,
नाही ते तो एक नाही ते आता त्यांनी जिथे नाही त्यांनी काल जिथे ते स्थगित केलं, त्यांनी काल जिथे ते स्थगित केलं तर तिथे ती सुरुवात झाली आहे असं आपण म्हणू शकतो.
ते आंदोलनच फिजल आउट होईल, हे उदय निरगुडकर म्हणाला. आणि ते झालं की ओबीसीचं पण होईल. तिथेच सर मी पहिला माणूस होतो जो पहिल्या दिवसापासून सांगत होतो की याचं 2-4 दिवसात संपेल.
सांगताय, बरोबर आहे, बरोबर. नाही, आणि जे तुम्ही आत्ता जे बोललात तेच सोशल मीडियाचा दुसरा विषय आहे की जी बीजेपीची स्ट्रेंथ होती 2014मध्ये ती आता त्यांचा विकनेस झालेला आहे, म्हणजे सोशल मीडिया.
Sir go ahead. हो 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 हो.
म्हणजे 2014चं इलेक्शन जर का जिंकलं त्यातलं 50% क्रेडिट त्यांनी जे वातावरण निर्मिती सोशल मीडियाने केली देशभरामध्ये.
Yes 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 yes. नक्की की ते वातावरण निर्मिती करतायत आणि हे
आता नेमकं उलटं होतंय, हे रिॲक्ट करतायत प्रत्येक गोष्टीला. नाही, नॅरेटिव्ह सेट कसा करायचा हे माहितीच नाही आहे.
रिॲक्ट करतायत, त्याचं फुस्स झाले.
पण तुम्ही जी नावं घेतलीत, विनोद तावडे आहेत किंवा आशिष शेलारना द्यायला पाहिजे वगैरे, एकदम काल जे अमित शहानी 4 नावांची घोषणा केली आहे त्याच्यानंतर मला काही तसं काही होईल असं दिसत नाहीये.
सर अगदी तुम्ही मगाशी सांगितलं तेव्हा मी तुम्हाला हेच म्हणणार होतो.
कारण की
असं बघा की अमित शहा विरुद्ध फडणवीस, फडणवीस विरुद्ध बावनकुळे, हे चालूच आहे
नाही, आणि नितीन गडकरी हे किती फटकाळ आहेत ते आपल्याला सगळ्यांना माहिती आहे.
सर. ते प्रत्येक कालही त्यांनी समारंभामध्ये तेच वाजवली, हे काय रस्ते आहेत का?
ते प्रत्येक सुनो हो हो
मी असतो तर चापकाने फटकावलं असतं, त्यांची नेहमीची भाषा.
भाषा, तर आता ते सुद्धा कॅप्टन आहेत,
मग गडकरी क्रॉस का महाराष्ट्र सरकारवर शरद पवार उद्धव ठाकरेंनी बोलायची गरज नाही यापुढे. गडकरीच बोलतील, वाट लावतील.
बरोबर
त्यांना घेतलं त्यांनी, पण घेतलं नसतं तरी वाट लावलीच असती.
वाटली असेल.
पण आता ते आणि फडणवीस आणि त्यांचं किती वाईट आहे आपल्याला माहिती आहे.
बरोबर
आणि सगळ्यात गंमत म्हणजे अमित शहांचंच यांच्याशी वाईट आहे. बावनकुळेला तिकीट नाकारलं भ्रष्टाचार प्रकरणामध्ये, ते अमित शहांनी नाकारलं होतं गेल्या वेळेला, आणि त्यांनी त्याच्या बदल्यात 12-15 सीट पाडून दाखवल्या होत्या.
बरोबर
तोच आज अध्यक्ष.
बरोबर.
काय बीजेपीची पण गती आहे बघा.
नाही, त्यामुळे आता
आणि अमित शहांचा उमेदवार कोण आहे? एकनाथ शिंदे. मुख्यमंत्रीपदाचा उमेदवार. सर मी सांगतो तुम्हाला, I swear, मला माहिती असतं हो काही गोष्टी, मी सगळ्या गोष्टी सांगू शकत नाही कुणी मला सांगितलं म्हणून, खरंच.
मी याच्यावर आता काही भाष्य करणार नाही. नाही, माय लिप्स are sealed, मी बोलू नाही शकत आता या विषयावर.
पण me नाही नाही मी तुम्हाला सांगतो, अमित शहांच्या मनामध्ये दुसरा माणूसच नाही आहे, एकनाथच आहे.
बरोबर.
जाऊ द्या, चला तो विषय तुम्हाला नाही मी संकट करणार.
तर नाही, त्यामुळे हा जो दौरा झालाय अमित शहाचा, तर कार्यकर्त्यांमध्ये एक ऊर्जा निर्माण व्हावी किंवा ऊर्जा निर्माण करण्यासाठीचा एक प्रयत्न म्हणून तो होता. पण जर का अतिशय याच्या भाषेमध्ये, म्हणजे ग्रामीण आपण काय म्हणतो, रफ भाषेमध्ये जर का बोलायचं तर बाटली नवीन, आतली दारू तीच होती.
दारू जुनीच, दारू जुनीच.
त्यामुळे तो किती सक्सेसफुल होईल ते आता काळच आपल्याला दाखवेल.
सर तुम्हाला एक वेगळा प्रश्न विचारतो, खरं उत्तर पाहिजे त्याचं, की कारण अवघड आहे तुम्हाला देणं ते, की महाराष्ट्रामध्ये मला संजयच्या बोलण्यामधून असं दिसत आहे की जसं हिंदू विरुद्ध मुसलमान एक संघर्ष पेटवला आहे, तसं मराठी विरुद्ध गुजराती संघर्ष मुंबईमध्ये पेटवणार आहे उद्धव.
पेटवलाय, लोकसभेला पेटवला,
हां, पण तो आता खूपच तीव्र करायचा, कारण मुंबईत त्यांनी असं गृहीत धरलं की एकही गुजराती मत आपल्याला महाआघाडीला पडणार नाही, मग वाजवूच त्यांची, म्हणजे निदान मराठी मतं आपल्याकडे येतील.
आता खूप तीव्र होणार आहे. बरोबर आहे. नाही, तुमची
निर्णय झालाय उद्धव याचा, उद्धव आणि संजयचा
माहिती खरी आहे आणि त्यांची सगळी पावलं त्या दृष्टीने चाललेली आहेत की ते मराठी विरुद्ध गुजराती हे वातावरण नक्की प्रयत्न करून निर्माण करतील.
करणार, आणि त्याला त्यांना शहा मोदी ही आडनावं उपयोगी पडत आहेत त्या ह्याच्यामध्ये.
अगदी बरोबर आहे,
अदानी अंबानींचं पण वापरते त्या पद्धतीनेच करतायत.
बरोबर आहे.
चालले गुजरातमध्ये, ही सुरुवातच आहे त्याची, त्यामुळे तो एक फॅक्टर असणार आहे. पण आता आपण जसं म्हणतो ना हिंदूंच्या बाबतीत की हिंदू एकजुटीने मतं देत नाही मुसलमानांसमोर आहेत हे माहिती असताना, तसं मराठी माणसं देतील का हो मतं गुजरात्यांविरुद्ध झाल्यामुळे? मुंबईतले बोलू फक्त आपण, का तेही वेगळे विचार करतील?
नाही देणार, नाही देणार, कारण की मराठी माणसं ही
म्हणजे उद्धवला देतील का?
नाही, मराठी माणसं ही त्यांच्या सत्सद विवेक बुद्धीला जागून मतदान करतात, करतील. ते उद्धव ठाकरेंनी भावनिक किती मराठी मराठी म्हणून आवाहन केलं किंवा राज ठाकरेंनी किती मराठी मराठी आवाहन केलं तरी ते एवढ्यासाठी देत नाहीत की त्यांचा जो त्यांना मानणारा एक गट सोडला तर बाकीचे जे विचार करणारे मराठी लोक आहेत त्यांनी 66 नंतर आज आपण आहोत 2024मध्ये, मराठी माणूस कुठे आहे हे त्यांना दिसतंय. मी वेगळं काहीच सांगायची गरज नाही आहे. तर त्यामुळे त्यांच्या मागे किती जायचं किंवा कुठच्या विषयावर त्यांच्या मागे किंवा त्यांच्याकडे जायचं हे मराठी माणसांनी ठरवलंय. सगळी मराठी माणसं काही त्यांना मतदान करणार नाही.
नाही, ते तर आहे, ते तर आहे, त्यामुळे तो विषय नाहीच आहे. पण अमित शहा हे सॉफ्ट टार्गेट आहेत विरोधी पक्षाकरता असं मला वाटतं. आणि आता फडणवीसांवरचा सगळा जो रोख आहे ना तो जरांगे सोडून सगळेजण शहांवर करतील असं मला वाटतं. नाव शहा हे टीकेचं. आता बघा, काल संजय बोलला, त्यांनी इथल्या त्याच्या ह्याच्यात बोलताना त्यांनी मणिपूर आणि इकडले आणि तिकडले, ते चीनला का नाही गेले, इकडे का नाही गेले, असे सगळे वेगळेच मुद्दे काढले.
मी तुम्हाला एक थोडा एक वेगळा विषय देतो, तो मला दिल्लीतल्या एका माझ्या सोर्सकडनं कळला आहे, जो भाजपाशीच कनेक्टेड सोर्स आहे. त्यांनी आज सकाळी माझ्याशी म्हटली तर भेट, म्हटली तर असंच बोलताना एक पैज साधी लावतो तसं अशी लावली. तो बोलला, दयानंद तू माझ्याकडनं लिहून घे की वोटिंग कसंही हो, सत्ता भाजपाचीच येणार महाराष्ट्रामध्ये. आणि ते त्यांनी शहांशी रिलेट केलं की शहांनी जेव्हा सूत्र हातात घेतली तेव्हा वोटिंग कसंही हो इलेक्शनच्या ह्याच्यामध्ये सत्ता शेवटी भारतीय जनता पार्टीचीच येणार. मला वाटतं ह्याच्यावरती सगळं आलं.
मग नाही, तसं नाही, वेगळा व्हिडिओ करू. शेवटचं वाक्य 1 मिनिट घेतो मी फक्त, आता 19 पर्यंत आलो होतो. पण सर एक आहे की मला पण तुम्ही म्हणता त्याची थोडी चाहूल अशी लागली की या निवडणुकीनंतर शिंदे, ठाकरे, अजितदादाचा एवढी हेच असणार नाही आणि शरद पवार ह्या तिघांचंही काहीही कॉम्बिनेशन भाजपशी होऊ शकतं.
कोणीही काही करू शकतं महाराष्ट्रामध्ये,
म्हणजे शरद पवार पण करू शकतात भाजपशी, उद्धव पण करू शकतोय आणि शिंदे पण महाआघाडीशी करू शकतात.
काही होईल, काहीही होईल, कोणी कुठेही काहीही करेल.
त्यामुळे ते अमित शहा म्हणतात तसं होऊ शकतं.
त्यामुळे हां, हो,
शिंदेना सांभाळायचं आणि उद्धव किंवा शरद पवारांच्या बरोबर करायचं.
बरोबर,
भाजपची सत्ता आली पाहिजे. भाजपची सत्ता येणार असं आपण जाहीर करून टाकूया, कॉम्बिनेशन काही असेल.
हरकत नाही.
चला आम्ही जाहीर करून टाकतो, महायुतीची सत्ता नाही येणार पण भाजपची येणार. <laughs> धन्यवाद.
एक मिनिट, नाही नाही, एक मिनिट, त्यामध्ये आपला जो बदलापूरचा होता मुद्दा त्याच्यावरती राहून गेले.
हा हा
एक दोन वाक्य मिनिटामध्ये मी तो संपवतो.
हो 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 सर, हो सर.
बदलापूरमध्ये जी घटना घडली, जो एन्काउंटर घडलं, तर मला एवढंच सांगायचं आहे किंवा नोंदवायचं आहे, माझा निषेध म्हणतो मी, की ज्या पद्धतीने भारतीय जनता पार्टी आणि महायुतीचे कार्यकर्ते वेडे झालेत आणि देवाभाऊंचा न्याय, एकनाथ शिंदेंनी बुल्स आहे वगैरे अशा पद्धतीची, अहो चांगले चांगले नगरसेवक ज्यांनी संविधानिक पदं घेतलेली अशी पण माणसं आहेत दोन्ही पक्षांमध्ये, ते लोक मला म्हणतात की दयानंद तू असला अनालिसिस का करतोयस, मेला ना तो बरं झाला. अरे म्हटलं बरोबर आहे, पण तुम्ही ज्या पद्धतीने शिंदे किंवा देवेंद्र फडणवीस यांना क्रेडिट देता,
यांना क्रेडिट देता म्हणजे मंत्रालयातून ते एन्काउंटर झालं असं होतं.
असंच एक्झॅक्टली मी त्यांना तेच म्हटलं की जणू
हो, ते on the spot spontaneously reflex action मध्ये झालं, हेच खरं एन्काउंटरचं यश असतं.
झालं असं यश असतं आणि तुम्ही तर असं दाखवताय की कोर्ट विरोधात गेले त्याच्या, त्यामुळे तर त्यामुळे मी त्यांना मी पहिल्या दिवशीच एक पोस्ट केली होती की भाजपाच्या कार्यकर्त्यांचं डोकं फिरलंय का म्हणून या विषयावरती.
त्यामुळे कोर्ट विरोधात गेलं.
कालच्या पण हिंदी व्हिडिओमध्ये मी ते सांगितलं होतं की भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना आणि शिवसेनेच्या नेत्यांनी आपल्या कार्यकर्त्यांना गप्प करायला पाहिजे ह्या विषयावरती.
हो.
कारण की एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीस जाऊन सांगतायत की पोलिसांनी सेल्फ डिफेन्समध्ये त्याला मारलं आणि हे लोक पिस्तुल्या घेऊन, बंदुका घेऊन दोघांचे फोटो टाकतायत आणि म्हणतायत की न्याय.
आणि तुम्ही सांगताय अरे काय सिंगम बिंगम चाललाय.
आणि सिंगम, नंतर दबंग आणि काय काय त्यांना नावं ठेवताय.
सर, मला एक आणखीन जाता जाता शेवटचा मुद्दा मांडू झालो आपण 22 मिनिटापर्यंत. कसं आहे माहिती आहे की महाराष्ट्रात आदित्यनाथ असताना तर तो अशी एन्काउंटर आणि बुलडोझर चालवू शकला नसता. महाराष्ट्राची एक परंपरा वेगळी आहे ती, त्यामुळे आदित्यनाथ उत्तर प्रदेशमध्येच होऊ शकतो, महाराष्ट्रात नाही होऊ शकत.
परंपरा आहे, बरोबर आहे. बरोबर, नाही होऊ शकत, बरोबर आहे.
धन्यवाद सर, करू आपण समारोप.
नमस्कार.
धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल ANIL THATTE GAGANBHEDI.